तर मंडळी, हा नवीन नाश्ता बनवण्यासाठी मी तुम्हाला एकदम झटपट पद्धत दाखवणार आहे. हा तुम्हाला वाटलंच तर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक दिवस आधीही तयारी करू शकता. तर हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे जवळपास एक मोठी वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे रेशनिंगचे तांदूळ उपलब्ध नसतील तर तुम्ही कोणतेही जुने तांदूळ वापरला तरी चालेल किंवा आणखीन कोणते तांदूळ वापरला तरी चालेल, इंद्रायणी तांदूळ वापरलं तरी चालतील. आता ह्याच वाटीने मी पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. जवळपास 2 ते 3 चमचे साबुदाणा आहे. साबुदाणा का वापरत आहे? नाश्त्यामध्ये नरमपणा येण्यासाठी आणि नाश्त्यामधून एकदम स्पंजी होण्यासाठी साबुदाणा वापरत आहे. तुम्हाला साबुदाणा नाही वापरायचा असेल तर पाव वाटी म्हणजेच 2 ते 3 चमचे जाड किंवा पातळ पोहे वापरलं तरी चालेल किंवा ताजा भात 2 चमचे वापरलं तरी चालतील. आता तुम्हाला तांदळाने बनवायचं नसेल तर दुसरा उपायही आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, मी पुढे तुम्हाला तो दुसरा उपाय सांगणारच आहे. आता या दोन्ही जिन्नसांना स्वच्छ पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं आहे. तांदळामध्ये जास्त प्रमाणामध्ये स्टार्च असतं म्हणून ह्याला चांगल्या प्रकारे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जे काही धूळ माती किंवा ह्याच्यामध्ये बारीक बारीक नुशा झालेल्या असतात ते सुद्धा निघून जातील. तर मंडळी, मी याला अगोदर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतो. तर मंडळी, जवळपास मी ह्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता काय करायचं, ह्या तांदळाला 15 ते 20 मिनिटं कडकडीत गरम पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. तांदूळ बुडेल इतकं आपल्याला पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि आपण पाहू शकता तांदूळ एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे. तुम्ही वाटलंच तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तुम्हाला तांदूळ नाही वापरायचा असेल दुसरी झटपट पद्धत काय आहे, तुम्ही तांदळाच्या जागी बारीक रवा सुद्धा वापरू शकता. बारीक रव्यामध्ये साबुदाणा वापरू शकता किंवा पोहे वापरू शकता. त्याचबरोबर पाव वाटी किंवा जमेल तितकं तुम्हाला दही वापरू शकता. त्याला 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवून हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. तर आता काय करायचं, जवळपास झाकण लावून 15 ते 20 मिनिटं याला चांगल्या प्रकारे भिजू देऊ, म्हणजे तांदूळ एकदम नरम होतील व साबुदाणेही एकदम नरम होतील. तर इथे नाश्त्यासाठी झटपट चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे एक लहान वाटी ओलं नारळ घेतलेला आहे, त्याच्यावरची अशी साल काढलेली आहे. तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर नारळाची पावडर घेतलं तरी चालेल. चटणीच्या बाइंडिंगसाठी आणि चवीसाठी 2 चमचे फुटाणे घेतले आहेत. तुम्ही फुटाण्याच्या जागी भाजलेले शेंगदाणे वापरलं तरी चालेल. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी आंबूस चव येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे, 2 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि आता थोडंसं पाणी टाकून ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता चटणीची कन्सिस्टन्सी मी इतकी घट्ट ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याला पातळ किंवा घट्ट ठेवू शकता, पण एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. आता ह्याला मस्तपैकी तडका देऊ. त्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक लहान चमचा मिक्स मोहरी जिरा टाकूया. मोहरी जिरा चटकायला लागली की चिमूटभर हिंग टाकायची आहे. एक बेडगी मिरची अशी तोडून टाकायची आहे, थोडंसं कढीपत्ता. आता याला चांगल्यापैकी असं स्प्रेड करायचं आहे. आता ह्याच्यावरून असं तडका पसरवून टाकायचा आहे.
एकदम झटपट अशी चटणी आहे, काहीच वेळ लागत नाही आणि ह्या नाश्त्यासाठी ही नारळाची चटणी टेस्टला एकदम बेस्ट लागते बरं का. चला तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. थोडा वेळ ह्याला इथे बाजूला ठेवू आणि लगेच नाश्ता बनवायला घेऊ. तर मंडळी, नाश्त्याची सुरुवात करण्या अगोदर एक लहानशी प्रोसेस आहे. एक कच्चा बटाटा घ्यायचा आहे आणि त्याला बारीकवाल्या किसणीने किसून घ्यायचा आहे. कधीही बटाटा तुम्ही किसत असाल तर पाण्यामध्येच किसा, कारण की बटाट्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये स्टार्च असतं, काळेही पडत नाही, म्हणून त्याला पाण्यामध्येच किसून घ्यायचा आहे. मी एक बटाटा वापरलेला आहे, तुम्ही वाटलंच तर 2 बटाटे वापरले तरी चालेल. तर मंडळी, बटाटे किसून झालेला आहे आणि आपण पाहू शकता पाणी किती गढूळ झालेलं आहे. आता हा बटाट्याचा किस नाश्त्यामध्ये वापरताना अगोदर ह्याला 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून ह्याचं पाणी वेगळं करून घ्या. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी, जवळपास 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया आणि आपण पाहू शकता साबुदाणा आणि तांदूळ चांगल्या प्रकारे फुगले गेले आहेत आणि तांदूळ सुद्धा नरम झालेले आहेत, सहज तुटत आहेत हाताने. आणि साबुदाणा पहा किती मस्त नरम झालेला आहे आणि फुगला कसा आहे. आता तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 1 तास कोमट पाण्यामध्ये सुद्धा ह्याला भिजत ठेवू शकता किंवा 4 तास नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरी चालेल. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं होतं की तुम्ही एक दिवस आधी म्हणजे रात्री झोपताना ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल, सकाळी उठलं की नाही पटकन हा नाश्ता तयार होतो. आता काय करायचं, संपूर्ण पाणी ह्याच्यामधलं वेगळं करून टाकायचं आहे. तर मंडळी, पाणी वेगळं करून झालं की ह्याला मोठ्या अशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लहान मिक्सरचं भांडं असेल तर तुम्ही याला 2 बॅचमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. माझ्याकडे मोठं मिक्सरचं भांडं आहे म्हणून संपूर्ण एकदाच मी वाटून घेत आहे. तर यासोबतच मी 2 चमचे दही वापरत आहे. दही जास्त आंबट असल्यामुळे मी इथे 2च चमचे वापरत आहे. तुमची कमी आंबट असेल दही तर तुम्ही 1 वाटी वापरलं तरी चालेल, म्हणजेच एक लहान वाटी दही वापरलं तरी चालेल. 4 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 2 लहान तुकडे आलं. तर मंडळी, अगोदर ह्याला 1 ते 2 पल्स फिरवून घ्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याला मीडियम थिकमध्ये वाटून घ्यायचं आहे. तांदूळ वाटून झालं की ह्याचं बॅटर मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता एकदम घट्ट आहे. इडलीच्या बॅटरपेक्षाही घट्ट आहे. थोडंसं जास्त पातळही ठेवू नका आणि जास्त प्रमाणामध्ये घट्ट ठेवू नका. असं पूर्ण बॅटर भांड्यामध्ये काढून झालं की भांडं बाजूला ठेवून आता किसून ठेवलेला बटाटा ह्या बॅटरमध्ये मिक्स करायचा आहे. चवीनुसार मीठ आणि आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे आणि एका बाजूने 1 ते 1.5 मिनिटापर्यंत फेटून सुद्धा घ्यायचं आहे. बटाटे बारीक किसणीने किसून घेतलं तर एक फायदा आहे की बटाटे मस्तपैकी शिजले जातात. तुम्ही मोठ्या किसणीने ह्याला किसून घेतलं की बटाटे शिजले जाणार नाही, म्हणजे बटाटा शिजला जाणार नाही, इतकं लक्षात ठेवा. बारीक किसणीनेच तुम्हाला किसून घ्यायचं आहे.
1 ते 1.5 मिनिटापर्यंत बॅटर फेटून झालेला आहे आणि मस्त बॅटरमध्ये हवा भरलेली आहे. हवा भरल्याने काय होतं, बॅटरला मधून जाळी पडण्याची जास्त शक्यता असते, म्हणजे जाळी पडायला मदत होते. तुम्ही वाटलंच तर तुमच्या आवडीसवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या वापरू शकता. उन्हाळ्यामध्ये असं हलकं फुलकं दुपारच्या जेवणाला किंवा संध्याकाळच्या जेवणाला तुम्ही बनवलं तरी चालेल, कारण की हे पचायला एकदम हलकं फुल असतं, जास्त जड नसतं, शिवाय हे हेल्दीही भरपूर असतं. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, बॅटर तर पूर्णपणे तयार झालेला आहे. तुम्ही याला 15 ते 20 मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवला तर तुम्ही याच्यामध्ये इनो किंवा सोडा वापरू शकता. तुम्हाला नाश्ता जाळीदार आणि स्पंजी पाहिजे असेल तर. आणि तुम्ही रात्री भिजत ठेवलात म्हणजे तांदूळ आणि साबुदाणा रात्री भिजत ठेवलात किंवा 4 ते 5 तास भिजत ठेवलात किंवा कोमट पाण्यामध्ये 1 ते 1.5 तास भिजत ठेवला तर तिथे तुम्हाला सोडा किंवा इनो वापरण्याची गरज नाही. तो नाश्ता असाच एकदम स्पंजी आणि मधून जाळीदार होईल. आता काय करायचं, या दुसऱ्या भांड्यामध्ये मी 4 चमचे हे बॅटर काढून घेत आहे, कारण की याच्यामध्ये मी सोडा मिक्स करणार आहे. तुम्ही वाटलंच तर मी तुम्हाला मगाशीच सांगितलेलं आहे, तुम्ही असंच सुद्धा बनवू शकता. पण हा नाश्ता एकदम फ्लफी आणि जाळीदार आणि स्पंजी होण्यासाठी मी असं थोडंसं बॅटर ह्याच्यामध्ये काढून घेत आहे आणि ह्याच्यामध्ये पाव चमचा सोडा मिक्स करत आहे. आता या बॅटरमध्ये पाव चमचा सोडा घालूया, तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे सोडा लवकर ॲक्टिव्ह होण्यासाठी. आता याला हलक्या हाताने अगोदर वरून वरून असं गोल गोल फिरवत जायचं आहे, मग एकदम मधून सुद्धा हलक्या हाताने चांगल्या प्रकारे सोडा एकजीव करायचा आहे, जेणेकरून सोडा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे. झटपट रेसिपी आहे, तुम्हाला सोडा नाही वापरायचा आहे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे काय करायचं आहे. सोडा न वापरता आणि इनो न वापरता सुद्धा हा नाश्ता मस्तच बनतो टेस्टला. पण बहुतेक जणांना तांदळाची रेसिपी म्हटली की मधून जाळी पडायला पाहिजे आणि एकदम नरम असायला पाहिजे, तर तो खाण्यासाठी एकदम बेस्ट लागतो. आणि कधी कधी तरी सोडा आणि इनो खाल्ल्यावर काही होत नाही. चला तर मंडळी, सोडा ॲक्टिव्ह झालेला आहे, फटाफट मी तुम्हाला नाश्तासुद्धा बनवून दाखवतो. तर मंडळी, हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तुम्ही तव्यावर सुद्धा हा नाश्ता बनवू शकता, पण नॉनस्टिक तवाच वापरा. आणि ह्याला आतील बाजूमध्ये थोडंसं तेल लावायचं आहे, जास्त तेल वापरायचं नाही. आणि तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्या. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की थोडेसे मिक्स मोहरी जिरा असं पसरवून घ्यायचं आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की 1 ते 2 कढीपत्त्याची पाने असं पसरवून टाकायचं आहे. आता मी तुम्हाला ज्या बॅटरमध्ये सोडा वापरला आहे त्याचा नाश्ता अगोदर करून दाखवतो. तर एक पळी थोडंसं आणखीन बॅटर टाकायचं आहे आणि त्याला हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे. आणि गॅस एकदम मंद आचेवर करून एक 3 ते 4 मिनिटं एका बाजूने भाजू देऊ. तर जवळपास 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया आणि पाहू शकता मस्त जाळी पडलेली आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो, दिसते ना, एकदम भारी जाळी पडली आहे, कारण की आपण याच्यामध्ये सोडा वापरलेला आहे.
आता ह्याला एकाच बाजूने भाजून घ्यायचं आहे आणि आता ह्याला मी बाजूला काढून ठेवतो आणि याला थंड करून घेतो. आता तुम्हाला सोडा न वापरता हा नाश्ता बनवून दाखवतो. पॅन जास्त गरम झालेला आहे मंडळी, तर थोडंसं थंड होऊ देऊ. थोडंसं थंड झाल्यावर ह्याच्यावर थोडंसं तेल पसरवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने एकदम तेल पसरवायचं आहे आणि जास्त तेल लावायचं नाही. जवळपास 4 ते 5 थेंब तेल लावायचं आहे किंवा तुम्ही बटर वापरलं तरी चालेल, टेस्टला एकदम बेस्टच आहे. आता धूर पूर्णपणे निघून गेलेला आहे. गॅस चालू करूया आणि एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपण पुन्हा बॅटर घालायचं आहे 1 ते 1.5 चमचा. ह्याच्यामध्ये मी सोडा नाही वापरलाय बरं का, असं आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. आणि वाटलंच तर ह्याच्या खाली तुम्ही जिरा किंवा राई किंवा कढीपत्ता पसरवू शकता. आता जवळपास ह्याला सुद्धा 2 ते 3 मिनिटापर्यंत एका बाजूने भाजू देऊ. तर मंडळी जवळपास 2 ते 3 मिनिटं झालेली आहे आणि आपण पाहू शकता हा पण नाश्ता पूर्णपणे तयार झालेला आहे. फक्त ह्याला जाळी पडलेली नाही आणि स्पंजी झालेला नाही. आणि आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ह्याला आणखीनच मला चविष्ट बनवायचं आहे. तर व्हिडिओ अर्धवट सोडू नका, व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल ह्याची पुढची स्टेप काय आहे. तर मंडळी तुम्हाला कोणती पद्धत आवडली त्या पद्धतीने तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. चला तर ह्याला प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण नाश्ता अगोदर बनवून घेतो. तर मंडळी संपूर्ण बॅटरचा हा नाश्ता मी बनवून घेतलेला आहे आणि मी मात्र सोड्याने जास्त बनवलेला आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त हा एक नाश्ता सोडा न वापरता बनवलेला आहे. हा पाहू शकता तुम्ही, सोडा न वापरता एकदम प्लेन आहे आणि भाजला सुद्धा गेलेला आहे. आणि हा पहा सोडा वापरून एकदम मस्त जाळीदार आहे आणि एकदम स्पंजी झालेला आहे. तुम्ही जास्त वेळ तांदूळ भिजत ठेवलात रात्रभर तर असा नाश्ता होईल सोडा न वापरता. चला तर मी तुम्हाला एक छोटीशी प्रोसेस करून दाखवतो. तर मंडळी एक छोटीशी स्टेप आहे, त्यासाठी मी इथे एक नॉनस्टिक पॅन घेतला आहे. त्याच्यामध्ये एक 3 ते 4 चमचे असं तेल घ्यायचं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्या. तुम्ही वाटलंच तर बटर किंवा तूपही वापरू शकता. तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तर इथे मिक्स राई जिरा घेत आहे एक लहान चमचा आणि सोबतच सफेद तीळ घेत आहे. तुम्ही वाटलंच तर काळे तीळ सुद्धा वापरू शकता. आणि थोडेसे कढीपत्ता घेऊन ह्याच्यासोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि 2 ते 3 लाल मिरच्या आहेत आणि त्याला उभं कापून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे काही सेकंद ह्यांना परतून घ्यायचं आहे मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत. एकदम लहान प्रोसेस आहे आणि ही प्रोसेस केल्यावरच नाश्ता एकदम टेस्टला बेस्ट होतो बरं का. तुम्ही याला प्लेट ढोकळा सुद्धा बोलू शकता, नाव काही पण द्या पण चवीला एकदम भन्नाट लागतो. तर मंडळी तडकाही पूर्णपणे तयार झालेला आहे. चला तर मंडळी फटाफट हा तडका नाश्त्यावर सर्व करूया. तर तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. आता ह्या तडक्याला ह्या नाश्त्यावर असा सर्व करायचा आहे. जसं आपण ढोकळ्यावर सर्व करतो ना, पसरवून घेतो, तसंच पसरवून घ्यायचं आहे. तडका तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार जसं तुम्हाला खायला आवडतो तडका तसा बनवू शकता. उडीद डाळ, चण्याची डाळ सुद्धा वापरून हा तडका बनवू शकता. एकदम मस्त लागतो चवीला आणि झटपट होणारी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि ह्या दोन पद्धतीमधल्या कोणत्या पद्धतीने बनवायचं आहे ती तुमची चॉईस आहे. मला तर वाटतं तुम्ही सोड्याचाच बनवणार आहे. आणि हे पहा एकदम मस्त असा नरम लुसलुशीत झालेला आहे. तोडल्यानंतर हे पहा काय जबरदस्त कापसासारखा झालेला आहे.
एकदम नरम लुसलुशीत. आणि हा पण तुम्हाला मी तोडून दाखवतो. हा पण झालेला आहे, एकदम नरम लुसलुशीत झालेला आहे, पण ह्याला जाळी नाही पडलेली आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली प्लीज तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.